इतिहास नेहमी मोठ्या राजांच्या नावांनी ओळखला जातो, पण काही कथा अशा असतात जिथे नाव नाही, फक्त बलिदान असतं. रात्रीचा अंधार दाटलेला होता. किल्ल्याच्या भिंतींवर मशाली हलत होत्या. समोर शत्रू हजारांनी उभा होता आणि आत मराठ्यांची संख्या मोजकी. त्या रात्री किल्ल्यावर शांतता नव्हती, ती चिंता होती, कारण हा किल्ला पडला तर स्वराज्याचं दार उघडं पडलं असतं. तेव्हाच एक तरुण मावळा पुढे आला. डोळ्यात भीती नव्हती, फक्त एकच निश्चय: आज मी परत येईनच याची शपथ नाही, पण किल्ला वाचवूनच येईन, एवढंच वचन. कोणी त्याला थांबवलं नाही, कारण सगळ्यांना कळून चुकलं होतं, हा परतीचा प्रवास नाही. तो एकटाच शत्रूच्या छावणीत शिरला. अचानक आरडाओरडा, मशाली पडल्या, गोंधळ उडाला. त्या एका माणसाने शत्रूच्या मनात भीती पेरली. पहाट झाली. किल्ल्यावर पुन्हा भगवा फडकत होता. शत्रू मागे हटला होता, स्वराज्य वाचलं होतं. सैनिकांनी विचारलं, तो मावळा कुठे आहे? उत्तर कुणाकडेच नव्हतं, कारण काही वीर इतिहासात नावासाठी लढत नाहीत, ते इतिहास घडवण्यासाठी आपलं आयुष्य देतात. लक्षात ठेवा, नाव नसलेले वीरच खरं इतिहास घडवतात.